पूर्ण एसटीचं हे काढा ना तुम्ही.
पहा, ही कोपरा एसटीची अवस्था. याच ठिकाणी उदापूरला विद्यार्थी उतरून गेल्याच्या नंतर पहा ही दयनीय अवस्था एसटीची. याच ठिकाणी बघा, बाकडा नाही आहे. बघा, इथे खिडकी, एकच खिडकी आहे, खिडकी नाही पूर्ण. बघा, अशी अवस्था झालेली आहे. पाहू शकता आपण, हे विद्यार्थी याच ठिकाणी उतरलेले आहेत बघा. पहा, पाहू शकता, अशी दयनीय अवस्था, पूर्ण गळालेली एसटी आहे. पहा, हे पहा, एसटी महामंडळाचा हा बस बोंगाळ कारभार तुम्ही पाहू शकता. कोपरा एसटीची दयनीय अवस्था. पहा, इथे एकच खिडकी पाहू शकता, इथं पण एकच खिडकी आहे. पहा, पूर्ण इकडं तर खिडकीच नाही बघा समोर. हे कॉलेजचे विद्यार्थी आहेत याच ठिकाणी. अशा अवस्थेत ही एसटी पाठवली जाते. प्रशासनाला आमची विनंती आहे की विद्यार्थ्यांचे आणि प्रवाशांचे हाल घेऊन जेणेकरून सुरक्षित प्रवास करता येईल अशी एसटी याच ठिकाणी पाठवावी.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.